नमस्कार, welcome to my channel create simple and easy. आपल्याकडे अशा कितीतरी गोष्टी, वस्तू किंवा फॅब्रिक असतात की त्याचं मटेरियल खूप छान असतं, पण काही कारणांमुळे त्या अशाच पडून असतात. फॉर एक्झाम्पल, माझ्याकडे या ज्वेलर्सची आणि रिटर्न गिफ्ट केलेली प्रिंटेड बॅग आहे. त्यावर लोगो असल्यामुळे त्या अशाच पडून होत्या. म्हणून मग मी विचार केला की या बॅग आहे तशाच ठेवून त्यांना एक एथनिक लुक देता येईल का, जेणेकरून सणासुदीचे दिवस आता चालू झालेत म्हटल्यावर कुठे पूजेला किंवा पाया पडायला जाताना या बॅग्स मी कॅरी करू शकेन आणि ही आयडिया तुमच्याशी सुद्धा शेअर करता येईल. So let's get started. तर सर्वात प्रथम ह्या दोन्ही बॅगांना मॅच होईल असं फॅब्रिक मी बघत आहे, जेणेकरून त्याचं फायनल लुक चांगलं किंवा छान दिसेल. तर माझ्याकडे पर्पल कलरची साडीची काठ होती, ती ऑलरेडी मी जॉईंट करूनच ठेवली होती, ती घेतले आणि गोल्डन कलरचं प्रिंटेड कापड आहे ते घेतले. इथे मी तुमच्याशी एक टिप शेअर करते. शिलाई काम करताना फर्स्ट स्टेप असेल ती म्हणजे कपड्याला इस्त्री करून घेणे. यामुळे कोणतंही शिलाई काम असेल त्याची फिनिशिंग चांगली येते. तर आता बॅगेला नवीन लुक देण्यासाठी सुरुवात करूया. ही जी छोटीशी पिशवी आहे तिला उलट करून मी दोन्ही बाजूची शिलाई काढून घेतली आहे, जेणेकरून मी हे पर्पल कलरचं कपडा सिलेक्ट केला आहे तो मला स्टिच करायला सोपं पडेल. तुमच्याकडे शिलाई मशीन नसेल तरी काहीच हरकत नाही. तुम्ही जो कोणता कपडा सिलेक्ट केला आहे तो कपडा घेऊन सुई धाग्याच्या मदतीने स्टिच करू शकता. पिशवीच्या वरील भागाला जिथे लोगो आहे त्या लोगोवर मी हा कपडा ठेवून शिलाई मारून घेणार आहे. पिशवीच्या दोन्ही बाजूला काठ व्यवस्थित लावून घेतल्यानंतर मी पिशवी पुन्हा उलट केली आणि ज्याप्रमाणे आधी शिलाई मारली होती त्याप्रमाणे दोन्ही बाजूला शिलाई मारून घेत आहे. आणि तुम्ही पाहत असालच की अगदी 5 मिनिटात पिशवी शिवून झालेली आहे. तुमच्याकडे जर मॅचिंग असं काही कपडा किंवा काठ असेल तर पटकन रेडी होणार आहे. आणि तुम्ही या पिशवीचा लुक पहा किती भारी दिसतोय. तुम्हाला जर ही आयडिया आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
ही हँडबॅग तर पटकन शिवून झाली, पण ही जी दुसरी बॅग आहे ती मोठी आहे आणि तिची पूर्ण शिलाई काढली तर फिनिशिंगसुद्धा जाईल. तर याला मी मशीनवर शिलाई करणार नाही, तर ते कसं करायचं ते आपण पाहूया. तर या बॅगेसाठी जो मी फॅब्रिक सिलेक्ट केला होता तो मेजरमेंट घेऊन आयताकृती कट केला आहे आणि हा फॅब्रिक पातळ असल्यामुळे मी त्याच्या मागील बाजूला कॅनव्हास स्टिक केला आहे, परंतु हे अगदी ऑप्शनल आहे. तुमच्याकडे जर जाड फॅब्रिक असेल तर कॅनव्हास नाही लावला तरी चालेल. आता हे फॅब्रिक बॅगेच्या बरोबर मध्यभागी स्टिक करणार आहे, तर त्यासाठी मी हे ऑल फिक्स ग्लूचा वापर करत आहे. आणि हे फॅब्रिक स्टिक करून झाल्यानंतर सेफर साईड अधिक स्ट्रॉंग राहण्यासाठी मी आतील बाजूने त्याला हात शिलाई करणार आहे. And it's done. अगदी कमी वेळात ह्या दोन्हीही बॅग्स रेडी झाल्या. यांना Traditional आणि ethnic लुक आल्यामुळे आता सणासुदीच्या दिवसात मी फिरताना सगळीकडे कॅरी करणार आहे. तुम्हाला या दोन्ही हँडबॅगपैकी सर्वात जास्त कोणती आवडली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आजपुरती एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.